दरवर्षी आपल्या या शालेय विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धा होत असतात, परंतु एक चालू वर्षी आपण एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून आपण हे नियोजन केलेलं आहे. आणि अ, त्या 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 निमित्ताने <clears throat> panchayat समितीपासून तर थेट आपल्या I T आयच्या ग्राउंडवर पर्यंत जाण्यासाठी आपण मागच्या वर्षी जे जिल्हा स्तरावर प्रथम आलेले जे विद्यार्थी आहे त्यांच्या हस्ते आपण अ, या ज्योतीचं आपण अ, इथून प्रस्थान करत आहोत आणि ते मैदानापर्यंत हे सर्व विद्यार्थी घेऊन जाणार आहेत. त्या ठिकाणी माननीय आमदार साहेब आपले किरणजी लहामटे साहेब यांच्या हस्ते या ज्योतिजन कार्यक्रमाचं उद्घाटन होईल आणि पुढे आपला दिवसभराचा दोन दिवसाचा कार्यक्रम शेड्यूल आहे, त्याप्रमाणे नियोजनप्रमाणे आपल्या स्पर्धा होतील.
खरं तर अ, क्रीडा स्पर्धा म्हटल्या की विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा उत्साह असतो आणि शिक्षकांसोबत विद्यार्थ्यांसोबत एक एक वेगळ्या प्रकारचं वातावरण त्यांच्यामध्ये तयार होतं आणि त्या खूप गरजेच्या असतात आणि त्यानुसार या अ, तालुका स्तरावर खूप सुंदर पद्धतीचं नियोजन आज केलेलं आहे. तर या प्रसंगी सर्वांना, सर्व विद्यार्थ्यांना, अ, शिक्षकांना, सर्व अ, म- माननीय गट शिक्षणाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली या ज्या स- स्पर्धा संपन्न होत आहेत या या स्पर्धेनिमित्त सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आता शिकवायला तर मी काही येणार नाही. तुमचे शिक्षक चांगलं शिकवतात का? सगळे शिक्षक चांगलं शिकवतात. आपली शाळा वा वा वा. आपल्या गावातल्या शाळांमध्ये आपण शिकतो आणि खरोखर जिल्हा परिषदेच्या शाळा खूप सुंदर आहे.
शपथ घेतो की आम्ही या क्रीडा महोत्सवात सचोटीने भाग घेऊ. या क्रीडा महोत्सवात होणाऱ्या क्रीडा प्रकारात आम्ही सर्व उत्साहाने सहभाग घेऊ व उत्तम खेळाचे प्रदर्शन करू.
तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शेटे सर आणि प्राथमिक आरोग्य केंद्र म्हाळादेवी डॉक्टर गोडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली इथे होणाऱ्या क्रीडा स्पर्धेसाठी सज्ज अशी ॲम्ब्युलन्स इथं आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
आमचा कबड्डीचा संघ आहे. आज आम्ही उंचखडक बुद्रुक या शाळेतून आलो. आज आम्ही इथे कबड्डी खेळणार आहोत. त्याचं नियोजन खूप छान केलेलं आहे.
तर अ, मी या ठिकाणी पंच म्हणून आलेली आहे आणि अ, तालुक्यातले अ, खूप सारे शिक्षक जे अ, पंच परीक्षा पास आहेत ते विद्या अ, ते शिक्षक या ठिकाणी आलेले आहेत आणि सगळ्या वेगळ्या वेगळ्या स्पर्धांनुसार आम्हाला वेगळं वेगळं काम डिव्हाइड करून दिलेलं होतं. त्यानुसार हे तालुक्यातले सर्व शिक्षक काम करत आहेत.
दिनांक वीस आणि एकवीस जानेवारी रोजी हे सर्व नियोजन केलेलं होतं. या क्रीडा स्पर्धेच्या नियोजनासाठी तालुकास्तरीय अ, समिती आयोजित केलेली होती. त्या समितीच्या प्रमुख होत्या मी- अ, विस्ताराधिकारी कचरे मॅडम आणि अ, संपूर्ण टीम. या टीमने अतिशय चांगल्या पद्धतीने अ, या संपूर्ण स्पर्धेचं नियोजन केलं. आपल्या अ, जिल्ह्याचे माननीय शिवसाहेब आनंद भंडारी साहेब, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी आदरणीय भास्करजी पाटील साहेब, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे गट विकास अधिकारी आदरणीय अमरजी माने साहेब, या, या सर्वांनी सुद्धा या कार्यक्रमासाठी या, या, या स्पर्धे, स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या. बरोबर सर्व <clears throat> विस्तार अधिकारी, सर्व केंद्र प्रमुख, सर्व विशेष शिक्षक, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, सर्व विद्यार्थी या सर्वांनी तालुकास्तरीय या, अ, ता-, शालेय विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धांचं नियोजन अतिशय सुंदररित्या ज्याप्रमाणे नियोजन केलं त्याप्रमाणे ते अतिशय सुंदररित्या पार पाडल्या. आणि जे आपले इथं प्रथम क्रमांकाने आलेले किंवा जिल्हा स्तरावर जे आपल्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतील अशा सर्व टीमला, अशा सर्व प्लेयरला, जे वैयक्तिक असतील, सांघिक असतील, या सर्वांना आपल्या तालुक्याचं नाव जिल्हा स्तरावर सर्व इव्हेंटमध्ये एकच नंबर यावा या शुभेच्छा.
अकोले तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा सन दोन हजार पंचवीस सव्वीस यामध्ये संपन्न झालेल्या आहेत. या सर्व स्पर्धा सुंदर पद्धतीने आयोजन करण्यामध्ये आमचे सर्व क्रीडाप्रेमी शिक्षक, विशेष शिक्षक, विषय साधन व्यक्ती, विस्ताराधिकारी, केंद्र प्रमुख व आमचे मार्गदर्शक आदरणीय गटशिक्षणाधिकारी माननीय कुमार साहेब या सर्वांच्या योगदानातून हा संपूर्ण कार्यक्रम संपन्न झाला.